मी गेले होते पुण्यातील लक्ष्मी रोडवरील PN Gadgil यांच्या चांदीच्या दुकानाच्या इथे, कुंटे चौकात आहे, जवळ आहे म्हणजे तिथे. मला घ्यायचं होतं चांदीचं गळ्यातलं मैत्रिणीसाठी 25व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त. तर मी त्यांना सांगितलं अशा टाईपचं तुम्ही दाखवा. तर त्यांनी हे दुसरं गोलगोल पण दाखवलं, ज्याला अशा हे आहेत बिंदल्या किंवा काय, पण मागे त्याला हे बांधावं लागेल गोंडा. म्हणलं तसं नको, मला गोंडा बांधायचं नको आहे, संपूर्ण चांदी असेल असं दाखवा. तर ते आता मला एक वेगवेगळे हे दाखवत आहेत, काय गळ्यातले दाखवत आहेत. मला असं वाटतं गळ्यातल्याला माप घ्यावं लागत नाही आणि लग्नाचा 25वा वाढदिवस असेल तर चांदीसारखी ऑस्पिशियस गोष्ट दिली तर आठवणीत पण राहते. सो हे जरा मला असं वाटलं परत यालाही गोंडा लावावा लागेल, तर मला हे नको होतं. याच्यातनं एक बिंदली सोनेरी दिसते, एक चांदीसारखी दिसते, असं ऑल्टरनेट डिझाईन होतं. नंतर त्यांना मी सांगितलं नाही नाही मला तसंच दाखवा, तर त्या वेगवेगळ्या दाखवायत आहेत आणि मला आता हे पटलं. पण मला असं वाटलं हे छोटंसं जे आहे ते घेतलं तर गळ्यात टोचेल, कारण त्याला असं टोकदार टोकदार असे पानाड्यासारखं होतं. तर मला वाटलं ते टोचणारं वाटतंय. मग शेवटी हे एक दाखवलं की जे माझ्या आवडीचं आहे मला वाटतं, तर ते मी लावून घेते. पण मी मैत्रिणीशी गप्पा मारताना तिला ना माझ्या लक्षात आलं होतं की चपलाहार, मोहनहार, काय मोहनमाळ अशा टाईपचं तिला खूप आवडतं. त्यामुळे मग मी त्यांना एकदा परत तसं मागितलं आणि मला माहिती होतं की मैत्रिणीला हेच आवडेल, हे नाही दुसरं ते आत्ता जे तिने काढलं आहे ना ते. मला ॲक्च्युली ही दोन वरचं आणि खालचं आवडलं, पण मला खात्री होती की माझ्या मैत्रिणीला ते मधलंच आवडणार, कारण आम्ही डिस्कस करतो तेव्हा ती नेहमी म्हणते की तिला असं पोहेहार, चपलहार, मोहनहार, गुलाबहार असं खूप आवडतं. मग मी ते सगळं नीट लावलं, मग त्याचा फोटो टाकला मैत्रिणीला आणि परत तिला असं व्हिडिओ काढून पण दाखवलं, तर तिला हेच आवडलं. तर म्हटलं ठीक आहे आता हेच घेऊया. तर त्याचा फोटो एक काढून घेतला, व्हिडिओ पण टाकला, फोटो पण टाकला तिला. मी पण माझी जरा गळ्यात घालून बघायची हौस भागवून घेतली. तर हा एक मला गळ्यातलं दिसलं त्यांच्याकडे, जे मी ट्राय केलं आणि अजून एक ट्राय केलं. दोन्ही मला खूप आवडली आहेत. कधी कधी ना अशी घालायला मजा येते. तुम्हाला आवडली का? कमेंट्स करून सांगा.